अगं अनिता, चक्क साडी! सुंदर आहे साडी खूप. सिफॉन का ग?
हो. अगं तुला माहिती ना, मला खूप साडी आवडते आणि तू नेहमी बघतेस, मी नेहमी साडीतच असते.
अगं या साड्यांचे असंख्य प्रकार आहेत. महत्वाचं म्हणजे आपल्या भारतातील प्रत्येक राज्याची एक पारंपरिक साडी आहे. म्हणजे जशी महाराष्ट्राची पैठणी, ओरिसाची ओरिसा सिल्क, मध्य प्रदेशची चंदेरी, माहेश्वरी साडी फेमस आहे.
खरंच साडी हा असा पेहराव आहे ना, जो कुठेही सणवार असो, लग्न समारंभ असो, मीटिंग असो, कुठल्याही प्रसंगाला ही साडी सूट होते. अगदी वेस्टर्न कल्चर आलं तरी आपल्या मनातून आणि कपाटातून ही साडी जाणार नाही.
खरंच आहे. या साडीमुळे स्त्रीचं सौंदर्य आणखी खुलून येतं असं मला नेहमी वाटतं. राज्यानुसार साडी नेसण्याच्याही अनेक पद्धती आहेत. जसं बंगाली साडी झाली, गुजराती पुढे पल्लू घेतलेली साडी झाली, आपली पूर्वीची नऊवारी साडी झाली, आत्ताची सहावारी साडी झाली. अशा अनेक रंगसंगतीच्या, काठपदराच्या, वेगवेगळ्या बुट्ट्यांच्या या साड्या स्त्रीचा आकर्षकपणा आणि आत्मविश्वास नक्कीच वाढवतात, नाही का?
बरोबर. तुला माहिती आहे का या पेहरावाला साडी हे नाव का आलं? संस्कृतमध्ये एक शब्द आहे शार्टी. शार्टी म्हणजे कापडाची पट्टी, यावरून साडी हा शब्द आला. आणि पुढे या साड्यांचे प्रकार खूप अस्तित्वात आले. प्रथम या साड्या हातमागावर विणू जाऊ लागल्या, मग यंत्रमागावर विणल्या जाऊ लागल्या.
मग हातमागाची साडी, सुती साडी, रेशमी साडी, जरीकाठाच्या पदराची साडी, गर्भरेशमी, ऑर्गन्झा, अर्धरेशमी कोयरीकाठी साडी, प्रिंटेड साडी, बांधणी, रुंद पदराची साडी, अखूट पदराची पदराची साडी असे असंख्य प्रकार विणले जाऊ लागले.
पुढे यात जरीचा वापर, कुंदनाचा वापर, कलमकारीचा वापर, वारली पेंटिंग, बांधणी अशा प्रकारे या साड्या सजवू जाऊ लागल्या.
पूर्वी तर ब्लाऊजच अस्तित्वात नव्हता, तुला माहिती आहे? आता वाचलं तरी हसायला येतं, पण खरंच एकेकाळी ब्लाऊज अस्तित्वात नव्हता, म्हणजे स्त्रिया ब्लाऊज घालतच नव्हत्या. अठराशे साठ साली प्रथम उच्चवर्णीय स्त्रिया पाश्चात्य पद्धतीचे ब्लाऊज वापरू लागल्या.
आजकाल तर साडीपेक्षाही ब्लाऊजला अधिक महत्त्व येऊ लागले. बाजारात तर असंख्य प्रकारचे ब्लाऊज आता मिळतात. तुला माहिती आहे का, आजकाल आधी ब्लाऊज घेतात आणि नंतर मग साडी घेतात. गंमतच आहे ना ग.
खरंच ना, म्हणजे आता साड्यांपेक्षा त्या डिझायनर ब्लाऊजसाठी जास्त किंमत मोजावी लागते.
पैसे मोजावे लागते.
पूर्वी आपल्या महाराष्ट्रातही नऊवारी साडी आणि चोळीचा खण हा पोशाख किंवा हा स्त्रियांचा पोशाख प्रचलित होता. परंतु आता या साडीचा प्रवास सहावारी साडी आणि त्यावर डिझायनर ब्लाऊज इथपर्यंत येऊन पोहोचलाय. मग पेस्टल कलर्स आले, शिफॉन, ऑर्गन्झा, कॉटन, सिल्क, कोरा, लिनेन, ज्यूट अशा अनेक प्रकारच्या कापडात या साड्या आता बनल्या जातात. यातून स्त्रीची शालीनता प्रतीत होते.
तुला माहिती आहे का, आजकाल साडी दिवस पण आलाय. दोन हजार सतरापासून एकवीस डिसेंबरला हा साडी दिवस साजरा केला जातो. यामागचं कारण एकच की या साडीचं महत्त्व जनमानसात पसरावं, त्याचं आकर्षण वाटावं आणि पुढील येणाऱ्या पिढीला याचं महत्त्व कळावं म्हणून हा साडी दिवस साजरा केला जातो.
आता तर साड्या इतक्या प्रकाराने नेसल्या जातात की त्या साड्या नेसण्यासाठी किंवा नेसायला शिकवण्यासाठी ऑनलाईन आणि ऑफलाईन वर्गही सुरू झाले.
अगं या साडी नेसण्याचे अनेक फायदे आहेत. एकतर कोणताही ऋतू असो, म्हणजे उन्हाळा, हिवाळा, पावसाळा, कोणत्याही ऋतूमध्ये आपण ही साडी नेसू शकतो. तुला माहिती का अमिताभ बच्चन आणि मौसमी चटर्जीचं गाणं रिम झिम
चिमगिरे सावन सुलग सुलग जाए मन.
सुलग सुलग जाए मन, ती मौसमी चटर्जी किती सुंदर दिसते ना ग साडीमध्ये आणि पावसाळ्यात.
खरंच आहे, खरंच आहे. स्त्रीचं सौंदर्य साडीत जेवढं खुलून दिसतं ना तेवढं कोणत्याही प्रकारात नाही. तुला ते श्रीदेवीचं काटे नाही कटते गाणं आवड आठवतं?
हो, त्यामध्ये पण किती श्रीदेवी सुंदर दिसते ना.
म्हणजे ब्ल्यू साडीमध्ये तिचं सौंदर्य, मादकता अगदी भरभरून दिसतंय.
सुंदर म्हणजे साडीमध्ये स्त्रीचं सौंदर्य तर दिसतंच, मादकता दिसते, पण ते परिपूर्ण झाकलं जातं, अशी ही साडी आहे आपली.
साडी आहे. साडी नेसण्याचे फायदे इतके आहे की उन्हाळ्यात कॉटन, कोरा, ऑर्गन्झा सारख्या साड्यांनी शरीराला थंडावा मिळतो, तर हिवाळ्यात सिल्क, ज्यूट, कॉटन सारख्या जाडसर साड्यांनी शरीराला उबदारपणा मिळतो आणि पावसाळ्यात जॉर्जेट, सिफॉन सारख्या झुळझुळीत साड्या झरकन वाळून जातात.
अगं हल्ली माहिती का, नऊवारी तर साड्या शिवून मिळतात, पण सहावारी साड्या शिवून मिळायला लागल्यात. त्यामुळे अगदी साडी नेसणं हे खूप अगदी सोपं झालंय. तुला माहिती का, पूर्वी डान्सचे क्लास नव्हते, आजकाल तर सगळीकडे डान्सचे क्लास झाले. तर मुले अगदी आता इझिली साडी नेसतात आणि त्यामुळे साडी ही खूप आता सगळ्यांनाच आवडू लागली आहे.
नेसू लागले. आता तर नवीन ट्रेंड आलाय. साडी ऑफिसमध्ये किंवा जर पार्टीला साडी नेसायची असेल तर मुली चक्क त्याच्यावर एक सुंदरसं जॅकेट परिधान करतात किंवा पॅन्ट आणि स्कर्टसह साडीचं फ्युजन करतात. म्हणजे मला तर नेहमी गंमत वाटते, म्हणजे आपण साडी, ब्लाऊज, परकर याच्या पलीकडे कधी गेलोच नाही, पण ही नवी पिढी इतक्या वेगवेगळ्या पद्धतीने साडी ट्राय करतीये आणि तिने वेगवेगळ्या पद्धतीने वेगवेगळ्या म्हणजे शर्ट, पॅन्ट, स्कर्ट बरोबर साडी नेसून ती सहजगत्या साडी नेसणं म्हणजे साडी हा पेहराव तिने आत्मसात केलाय. खरंच खूप छान वाटतंय की कोणत्या ना कोणत्या प्रकारे आपला साडी हा पारंपरिक पोशाख पुढच्या पिढीपर्यंत पोहोचतोय.
पोचला पोचतोय आणि हे खरंच ही परंपरा जप जोपासली पाहिजे.
जोपासली पाहिजे, खरंच आहे.
तुम्हाला कसा हा व्हिडिओ वाटला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. आणि आम्ही दोघींनी कोणत्या विषयावर व्हिडिओ म्हणजे माहिती तुम्हाला पाहिजे असल्यास नक्की कमेंटमध्ये सांगा.